महापालिका निवडणुकीचे महायुद्ध, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत महापालिकेचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महाविकास आघाडी असेल की महायुती असेल, पूर्ण ताकदीनिशी या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी मैदानात उतरताना दिसते. त्याच पार्श्वभूमीवर आता सर्वच पक्ष या ठिकाणी रिणांगणात येण्याचा प्रयत्न करतात. आपल्यावर बोलण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आहेत बानगुडे सर, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कशा प्रकारे तुम्ही आता निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीचं रणशिंग आता फुंकलंय आणि आमची तयारी खरं तर 5 वर्ष चालूच असते. शिवसैनिक हा सातत्यानं कार्यरत असतोच. आम्ही निवडणुकीपुरतं काम करत नाही किंवा निवडणुकीपुरतं लोकांपुढं जात नाही, तर 5 वर्ष आमचा शिवसैनिक लोकांसाठीच रस्त्यावर लढत असतो. त्यामुळं या महापालिकेच्या अनुषंगानं पाठीमागच्या महापालिकेमध्ये सुद्धा आम्ही सगळे उमेदवार उभा केले होते आणि यावेळी सुद्धा आमची ती सगळी सज्जता आता झालेली आहे. आणि त्या दृष्टीनंच गेल्या आठवड्यात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. साधारणपणे 205 उमेदवारांनी आमच्याकडं मागणी केलेली आहे. आता आमची त्या दृष्टीनं उमेदवार अंतिम करण्याची प्रोसेस आता आमची सुरू आहे. पक्षप्रमुखांशी ही आमची चर्चा होईल, यादी त्यांच्याकडं जाईल आणि अंतिम नावं मग पक्षप्रमुख जाहीर करतील. दरम्यान ही निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढावी याच इच्छेनं आम्ही पुढे निघालो आहोत. महाराष्ट्रभर महाविकास आघाडी म्हणूनच सगळ्या निवडणुकांना आम्ही सामोरं जातो आहोत. त्यामुळं सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणूक ही सुद्धा महाविकास आघाडी म्हणून लढावी या दृष्टीनं आमचं प्रयत्न चालू आहेत. आमचे प्राधान्य त्या संदर्भात सन्माननीय जयंतरावजी पाटील आणि खासदार विशालदादा पाटील यांच्याशी आमची सकारात्मक प्राथमिक चर्चा झालेली आहे. एकदा आज आम्ही जो संवाद मेळावा घेतला त्याच्यामध्ये अंतिम आमची सगळी यादी तयार होऊन आता आम्ही त्यांच्याबरोबर निश्चितपणे चर्चेला बसू आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं हे जागा वाटप अंतिम होईल. पण दुसरी एक गोष्ट महत्त्वाची सांगणं अपेक्षित आहे की शिवसेनेवर विश्वास ठेवून अनेक लोक या महानगरपालिकेसाठी शिवसेनेकडून लढण्यास इच्छुक आहेत.
जे आमच्यावर विश्वास ठेवून आमच्याकडे आले त्यांना न्याय देणं ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये त्या आमच्या लोकांना न्याय मिळावा साधारण ही आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आम्हाला सन्मानजनक जागा मिळाल्या तर निश्चितपणे आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू आणि जर तसं काही झालं तर मात्र आम्ही स्वतंत्रपणे लढण्याची पूर्णपणे तयारी केलेली आहे.
आपण पाहतोय की केंद्रातनं किंवा राज्यातनं जो आदेश होतो तो सांगली जिल्ह्यातले इथले म्हणजे आघाडीमधले जे लोक आहेत ते पाळताना दिसत नाहीत, कारण गेल्या लोकसभेचा तुम्ही अनुभव बघितला आहे. तर अशा वेळेला इथल्या स्थानिक नेत्यांबरोबर तुम्ही काय चर्चा करणार आहात का?
नाही, शिवसेना पक्ष हा आदेशावरच चालतो. एकदा पक्षप्रमुखांचा आम्हाला आदेश आला की आमचा शिवसैनिक त्या पद्धतीनंच काम करतो. त्यामुळं सांगलीत सुद्धा आतापर्यंत आमची तीच परंपरा आहे.
तुमच्या पक्षाबद्दल बोलतोय, तुमचे मित्र पक्ष असणाऱ्या काँग्रेस किंवा पवार साहेबांचा जो काही राष्ट्रवादी त्या पक्षाबाबत मी बोलतोय.
नाही, आता एकूण लक्षात घ्या, त्यांनी काय करावं हा त्यांचा अधिकार आहे, मी त्याच्याबद्दल बोलणं योग्य नाही. पण शिवसेना म्हणून जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही सातत्यानं लढत असतो आणि आम्ही आता महापालिकेतून जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठीच पुढं निवडणुकीला सामोरे जातोय.
गेल्या ज्या महापालिकेमध्ये एकही नगरसेवक तुमचा नव्हता, अशा वेळेला नगरसेवक वाढण्यासाठी काय नेमका तुम्ही काय करिश्मा करणार आहात?
मागच्या वेळी आम्ही सगळ्या जागांवर लढलो, एकटे लढलो आणि आम्ही जवळपास 46,000 मतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळाले. त्यामुळे 46,000 लोक आमच्या पाठीशी होतीच. मागच्या 5 वर्षामध्ये आमच्या शिवसैनिकांनी इथं प्रचंड कामही केलंय. आता आमचे जिल्हा प्रमुख विशालजी राजपूत आहेत, धडाडीचं नेतृत्व आहे, सातत्यानं काही ना काही इथं सुरू आहे, लोकमानसाचा पाठिंबा त्यामुळे आम्हाला मिळतोय. आज विज्ञानजी मानेंनी आमच्या पक्षात प्रवेश केला, ते शिवसेनेचं काम बघूनच केला की त्यांना जे लोकांसाठी करणं अपेक्षित आहे ते करण्याला एक प्लॅटफॉर्म शिवसेनेसारखा दुसरा नाही. त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी लढणारी माणसं शिवसेनेसाठी येतात. आज विज्ञानजी माने आले, त्या पद्धतीनं अनेक लोक सुद्धा येणाऱ्या काळामध्ये येतील. त्यामुळं निश्चितपणे मागच्या वेळी आम्ही सगळं लढलेलो, काही जागा आमच्या अत्यंत थोडक्यात गेल्यात, पण नंतरच्या काळामध्ये शिवसेनेचं जे काम आहे, आदरणीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्यांनी कोरोना काळात जे महाराष्ट्रासाठी प्रचंड मोठं काम केलं. म्हणजे मी वारंवार सांगतो की तुमच्या सांगलीचा स्वच्छता कर्मचारी मला त्यावेळी म्हटला होता की महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे की महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धवजी ठाकरेंसारखं नेतृत्व मिळालं. जर उद्धवजी मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राच्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली दिसली असती. त्या काळात सुद्धा महाराष्ट्र ज्या पद्धतीने त्यांनी सुरक्षित ठेवला, महाराष्ट्र थांबला नाही, थांबणार नाही हा विश्वास जनतेला दिला आणि शेतकऱ्यांपासून कामगारांपासून सगळ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. आदरणीय उद्धवजी ठाकरेंचं ते काम अजूनही जनतेच्या मनात आहे. म्हणजे विरोधक उद्धवजी ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरनं खाली उतरवू शकले, पण जनतेच्या मनातनं मात्र अजून उतरवू शकले नाहीत. ते जनतेच्या मनात तसेच आहेत आणि जनतेचा आमच्याबद्दलचा हाच विश्वास या निवडणुकीमध्ये आम्हाला यश देईल. आणि यावेळी मात्र सांगली महापालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक आत गेलेले तुम्हाला निश्चितपणे दिसतील.
कोणत्या अजेंड्यावर तुम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार? इथल्या कोणत्या समस्या तुम्हाला या ठिकाणी भेडसावत आहेत?
नाही, गेल्या 5 वर्षामध्ये सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या कुठल्या समस्या सुटल्या?
सर्वसाधारणपणे लोकमानसामध्ये तुम्ही फिरला तर अनेक लोक तेच तेच प्रश्न पुन्हा उपस्थित करतायत. पायाभूत आणि मूलभूत सोयी सुविधा सुद्धा सर्वसामान्य माणसाला अजून इथं मिळत नाहीयेत. त्यामुळे निश्चितपणे जनसामान्यांचे हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही लढतो आहोत. खरं तर इथला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं शिक्षणाची व्यवस्था उत्तम आहे, पण रोजगारासाठी मात्र इथला तरुण हा पुणे आणि मुंबईला जातो. आज या क्षेत्रामध्ये रोजगार अधिकाधिक असं निर्माण करता येईल ती आमची भूमिका आहे. इथल्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, जे ज्या पायाभूत मूलभूत सोयी त्या सगळ्याकडं आमचं निश्चितपणे लक्ष. शिवसैनिक रस्त्यावरच असतो, त्यामुळं रस्त्यावरच्या माणसाच्या समस्या त्याला नक्की माहिती आहेत, त्याची उत्तरं त्याच्याकडे आहेत. त्यामुळे या माणसांना न्याय देण्यासाठी निश्चितपणे आमचा वचननामा घेऊन जो सर्वसामान्य माणसांना अपेक्षित आहे, त्यांच्या मनातला आहे, तो घेऊन आम्ही लोकांपुढे जाऊ.
आता आपण पाहतोय की महायुती एकत्रित लढण्याचे चिन्ह या ठिकाणी दिसत नाही, कारण काल अजितदादांच्या उपस्थितीत मिरजेमध्ये मेळावा झाला, तिथे जे स्थानिक इथले जे राष्ट्रवादीचे लोक आहेत ते स्वबळावर लढण्याची या ठिकाणी भाषा करतायत. अशा वेळेला त्याचा फायदा किंवा त्या गोष्टीचा फायदा तुम्ही कशा प्रकारे करून घेणार?
सध्याच्या राजकारणामध्ये तत्व, निष्ठा, विचार हे राहिलेलं नाही आहे. आता हे तुम्ही सगळीकडं पाहतायच, निवडणूक आल्यावर तर ते आपण पाहतोच आहे. मला निश्चितपणे माझ्या पक्षाचा अभिमान आहे की माझा पक्ष हा निष्ठेने चालतो, तो तत्वांवर चालतो, तो हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवर चालतो, आदरणीय उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वावर चालतो. त्यामुळे आमचा शिवसैनिक त्या निष्ठेनंच या निवडणुकीमध्ये उतरणार आहे. इतर काय करतात याच्यापेक्षा आम्ही काय करतो हे आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि आमचं काम घेऊनच आम्ही लोकांपुढे जाऊ.
मिरजेतले काही शिवसेना पदाधिकारी राष्ट्रवादी अजितदादाच्या राष्ट्रवादीच्या तिथल्या नेत्यांनी फोडले होते आणि ते राष्ट्रवादीमध्ये गेले होते. मात्र आता त्यांची फसगत झाली अशी त्यांच्या मनात कुणकुण आहे. जाहीररित्या जरी बोलत नसले तरी त्यांची कुठेतरी फसगत झाली आहे असं जनमानसात या ठिकाणी दिसायला लागले.
नाही, मी म्हणूनच म्हटलं की माझ्या पक्षाचा मला अभिमान तेवढ्यासाठीच आहे आणि जे गेले त्यांना त्यावेळी पण सांगितलं होतं मी, आज त्यांना त्याचा अनुभव आला. त्यामुळं खरं तर निष्ठेची जिथं कदर केली जाते तो एकमेव पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांची फसगत झाली तर त्याला त्यांची भूमिका जबाबदार आहे. जो शिवसेनेवर विश्वास ठेवून शिवसेनेसोबत येतो, शिवसेना त्याच्यासोबत निश्चितपणे राहते.
महायुतीमधले जे काही घटक पक्ष आहेत सगळ्यांच्याकडेच उमेदवारासाठी अर्ज खूप आलेले आहेत. अशा वेळेला बंडखोर होण्याची शक्यता आहे. जर का ऐन वेळेला काही बंडखोर तुमच्या हाताला लागले तर तुम्ही कशा प्रकारे त्यांना या ठिकाणी?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तो सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवणार आहे का, तो कुठल्या पक्षातून येतोय हे आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं नाही आहे. लोकांमध्ये त्याची प्रतिमा काय आहे, लोकांची कामं तो किती गतीनं करतो आणि महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेल्यावर त्याच्याकडून लोकांना न्याय दिला जाईल का, हे आमच्या दृष्टीनं महत्त्वाच्या गोष्टी आहेत. लोकांसाठी झटणारी माणसं जर आमच्यासोबत आली तर निश्चितपणे आम्ही त्यांचं स्वागतच करणार.
महायुतीमधले घटक पक्ष आहेत त्यांच्यामधले काही इच्छुक असतील ते तुमच्या संपर्कात आहेत का? प्रवेश वगैरे पुढच्या काळात ते करणार आहेत का?
संपर्कात असतातच, संवाद सगळ्यांशी सुरू असतो.
त्यामुळं येणाऱ्या काळात ते दिसेलच आपल्याला सगळ्या गोष्टी.
मिरजेमधून आमदारकी लढवलेले विज्ञान माने आज तुमच्या पक्षात आलेत, म्हणजे आमदारकी लढवलेले नेतृत्व आता नगरसेवक वगैरे तुम्ही करणार आहात का त्यांना?
आदरणीय पक्षप्रमुख त्यांना संघटनात्मक जबाबदारी निश्चितपणे देतील. या महापालिकेच्या दृष्टीनं त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका मान्य करूनच पक्षानं त्यांना सोबत घेतलेलं आहे. खरं तर ते विधानसभेच्या आधीच आले असते तर विधानसभेला तुम्हाला शिवसेनेचा आमदारच दिसला असता, पण थोडक्यात आमचे तानाजीदादा सातपुते थोडक्या मतांनी गेले, पण आता ती परत आमचं सगळं झालं, आता विज्ञानजी सोबत आले, त्यामुळे पुढचा आमदार निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा असेल. विज्ञानजींचे सगळे सहकारी आमच्यासोबत आले, त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीतही त्याचा परिणाम तुम्हाला दिसेल.
या ठिकाणी आपण पाहतोय की घटक पक्ष जे आहेत महाविकास आघाडीमध्ये त्यांच्याबरोबर चर्चा सुरू आहे. जर का त्या चर्चाअंती जर का निर्णय नाही झाला तर आमची पूर्ण स्वबळावर लढण्याची तयारी असं वक्तव्य या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बानगुडे पाटील सरांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, सांगली.